दाखवून दिला की काय झालं. प्रसंग असा झाला की वाडीमध्ये रोज महापूजा होती आणि त्या महापूजेच्या वेळेला गरम पाणी पादुकांवर घालायची पद्धत आहे. पण त्यावेळेला ते पादुकावर पाणी घालताना पाहिल्याच गेलं नाही, पाहिलं जात नव्हतं की पाणी गरम करायचं आणि पादुकांवर घालायचं. दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना प्रत्यक्ष त्रास होत होता. मग काय केलं स्वामी महाराजांनी की टेंबे स्वामींना एकदा वाडीत आणायला लावलं, त्यांना म्हणजे त्यांचं येणं तिथं घडवलं. आणि तिथं घडवल्यानंतर या पुजाऱ्यांच्या डोक्यात त्यांनी घातलं स्वामी महाराजांनी की यांना तुम्ही उद्याला गरम पाण्याने स्नान घाला. पुजारी गेले, म्हणले आम्हाला तुम्हाला गरम पाण्याने स्नान घालायचं. टेंबे स्वामी म्हणले की मी माझ्या आयुष्यात आतापर्यंत मी कधीही गरम पाण्याने स्नान केलेलं नाही आणि मी करणार नाही. तर मग दत्त महाराज म्हणले की अरे तू फारच हे करतोस, तुझ्या भक्तांची एवढी इच्छा आहे आणि एखाद्या वेळेस तुला त्यांचा हट्ट न पुरवायला काय झालं, इतकंही असा अड्डेखोर राहू नये, त्यांची इच्छा पूर्ण कर. महाराज म्हणले ठीक आहे चालेल, म्हणले उद्याला. मग दुसऱ्या दिवशी काय झालं की स्वामी महाराजांना बसवलं टेंबे स्वामींना आणि सगळ्या मंडळींनी पाणी गरम केलं आणि त्यांच्या अंगावर भडाभड ओतायला सुरुवात केली. जसंही पाणी त्यांच्या अंगावर ओतलं, त्यांचं अंग असं घोगरलं गेलं, सगळे फोड आले. आणि जसे फोड आले तसं दत्त महाराज म्हणतात, एका दिवसात तुझी हौस फिटली, मी रोज कसं सहन करत असेल. तुझी हौस एका दिवसात फिटली, हे मी रोज सहन करतोय, मी हे रोज भोगतोय आणि हे माझं भोगणं मी सांगू कुणाला, माझं भोगणं मी सांगू कुणाला, मी तुला सांगू शकतो कारण तू यांना सांगायचं तुला अधिकार आहे. मग स्वामी महाराजांनी सगळ्या वाडीतल्या सगळ्यांना बोलवलं आणि सगळ्यांना सांगितलं की इतप्पर दुपारच्या महापूजेच्या वेळेला जे गरम पाणी तुम्ही पादुकांवर घालाल त्या प्रत्येक तांब्यामध्ये तुम्ही बोट बुडवून पाहिलं पाहिजे की हे पाणी स्वतःला सहन होतंय की नाही, आणि मगच ते पाणी पादुकांवर पडलं पाहिजे. त्या दिवसापासून जो नियम आहे तो आज तागायतही वाडीमध्ये हा नियम टिकून आहे. कारण कसं असतं की जिथं दत्त महाराज म्हणले की हे मी रोज सहन करतोय, अहो देवत्व येतं, पण आपण काय करतो की आपण हा विचारच करत नाही, आपण हा विचारच करत नाही की आपण त्यांना आपलं मानतच नाही.
आपण त्यांना आपलं मानतच नाही. आणि हे कशासाठी आपल्याला हे मूर्तीपूजन हे सगळं कशासाठी आपल्याला? कारण सगुणातनं निर्गुणाकडे जायचंय आपल्याला. पण जिथं आपण सगुणालाच आपलंसं करून घेऊ शकत नाही तिथं निर्गुण आपल्याला हाताला लागेल कुठून? ज्या वेळेला आपण या सगुणाला आपलंसं करू त्यावेळेला निर्गुणातनं आपल्याला ते प्राप्त होईल. पण आपण सगुण रूपाकडे बघतानाच आपण इतके अक्षम्य अपराध करत असतो आणि अक्षम्य चुका करत असतो की कसं होईल त्याच्यात. अहो, नामदेवांच्या हातून पांडुरंग जेवतो, कसा जेवतो, का जेवला, आपण याचा विचार करत नाही. आणि आपण देवपूजा करतानाही आपण तेवढं त्याच्यामध्ये एकरूप होत नाही. मग ही एकरूपता जर साधायची असेल, आपण ज्या वेळेला म्हणतो ना की सगळे देव एक आहेत, नावं भिन्न भिन्न आहेत, रूप भिन्न आहेत, मग असं आपण एकीकडे म्हणतो, मग काय हरकत आहे त्या वारी त्या वाराचा देव घेतला तर. पण त्याच्यातच तुम्ही 15 मिनिटं घाला, 20 मिनिटं घाला, मनस्वी पूजा करा, शांत चित्ताने करा, तन्मयतेने करा, जीव ओतून करा. मग एकदाच 10 घ्यायचे, पटपट पटपट पाणी टाकायचं, त्याच्यावर कसं पंचामृत आहे नाही काय असेल ते असेल, घेतले एकदा 3-3 4-4 घेतले, पुसले, ठेवले. मग ठेवल्यानंतर पुढं काय अक्षदा टाकल्या, मग गंध येतं. आता सहाणही राहिली नाही, गंध उगाळायचाही विषय नाही. अष्टगंध घेतलं, कालवलं, कालवताना पाण्याचा अंदाज येत नाही, पाणी जास्त पडतं, गंध पातळ होतं. आपण लावलं कपाळाला, कुणाच्या नाकात जातं, कुणाच्या ओठावर जातं, कुणाच्या डोळ्यात जातं, आपण तेही बघायला राजी नसतो, कारण आपल्याला घाई असती. कारण तो मुका आहे ना, तो कुणाशी बोलणार आहे, त्याला तर निमूट बसणंच आहे, त्याला तर सहन करणंच आहे. मग एक प्रकारे ते गंध होतं. मग गंध झाल्यानंतर वेळ येते ती हळदी कुंकाची. मग हळदी कुंकू तर आपण जसं रंगपंचमीला रंग उधळल्यासारखं आपण उधळायचं काम करतो, मग ते तर कुठं जातं काय नाही हेही बघत नाही. अहो, आपण आपल्याला सगळ्या गोष्टी घरामध्ये विचार करा तुम्ही, आपल्याला आपण सगळ्या गोष्टी खाताना जशी जाहिरात येईल तसं बदलतं आपलं सगळं. आता आपल्या घरातलं मीठ सुद्धा बदललं. आता आपण जास्तीत जास्त कुठलं शेंदे मीठ खायला लागलो, बाकीचं मीठ बाजूला गेलं. आपण शक्यतो आता हे बघतो की सेंद्रिय काय, आपण आपल्याकरता बघतो सेंद्रिय काय.
कारण आता प्रत्यक्ष कुंकू काय आपल्याला कपाळाला फार लावावं लागत नाही, जे आहे ती टिकली असते आपल्या कपाळाला. आलंच कोण तर त्याला लावायची. मग त्याला कुंकू लावताना आपण काय त्याला कुठलंही कुंकू आपण रासायनिक असलेलं लावलं तरी काय बिघडायचे. तीच परिस्थिती देवाची. आपण हा कधी विचार करतो का की कुंकू घेताना या कुंकामध्ये केमिकल किती आहे, या कुंकाने काय साईड इफेक्ट होऊ शकतील. मग कुंकू कुठलं पाहिजे तर प्युअर हळदीचं पाहिजे, की ज्या हळदीच्या कुंकाने, ज्या हळदीचं कुंकू जर आपण चिमूटभर ते खाल्लं तर आपली बारीक पोटदुखी सुद्धा त्याच्यानं थांबू शकते. पण आपण याच्याकडे लक्ष देत नाही. आपण कुंकू घेताना कुठलंही घेतो, मग देवपूजा करताना कधी कधी अक्षदा संपलेल्या असतात. मग आपण गडबडीने म्हणतो, अगं ये इकडं बघ, लक्ष दे, यात अक्षदा संपल्यात, घे बरं तांदूळ. मग आपण तांदूळ नाही इकडचे तिकडचे सापडले तर आपल्याला कधीतरी हळदी कुंकात आलेली असती ओटीची पुडी, आपण ती घेतो आणि देतो. तो म्हणतो अगं ही ओटीची पुडी आहे, त्याला काय बिघडलं, देवाला तर व्हायची, देवाला तर व्हायची. आपल्याला खायचं असेल तर अख्खा बासमती आहे, आपल्याला खायचं असेल तर अख्खा बासमती आहे, काली मूछ आहे, बाकी सगळ्या गोष्टी आहेत, देवाला काय. मग आपण ते घेतो आणि ते अक्षदा वाहतो. अहो अक्षदा वाहताना आपल्याला अक्षदेचा अर्थ माहित पाहिजे की ज्याला जी अक्षय आहे, जिला क्षय नाही, त्याला अक्षद म्हणावं. आणि तशी अक्षदा देवाला वाहिल्यानंतर तो आपला ऐश्वर्य अक्षय्य ठेवतो. आपला ऐश्वर्य अक्षय्य ठेवण्याकरता देवाला अक्षदा व्हायच्या. पण आपण याही गोष्टी नीट ध्यानात धरत नाही. आणि एकच फक्त घरातली जुनी माणसं काय करतात तर फक्त भीती दाखवत, फक्त भीती की घरात माणसं इनमिन चार माणसं, नैवेद्याला पदार्थ 5 गोड, ते खाणार कोण? 5 मधल्या 3 जणांना डायबिटीस, बाकी करणार काय? आणि आपल्याला जर पाहिजे तर आपल्याला चवीनुरूप वेगवेगळं पाहिजे. आपल्याला दुपारचं संध्याकाळी जमत नाही, आपल्याला दुपारचं संध्याकाळशिवाय जमत नाही, पण देवाला पूर्णाशिवाय आपण काही देत नाही. अहो त्यावेळेला नव्हतं, एवढ्या गोष्टी नव्हत्या, एवढ्या पक्वान्न नव्हते, एवढ्या बाकीच्या भानगडी नव्हत्या. का चालणार नाही का देवाला? तुम्ही रसमलाई दिली तर नको म्हणेल का? त्याला का टोचणार आहे का? अहो मला सांगा, गजानन महाराज जर आवडीने पिठलं भाकरी खातात, जर बाकीच्यांना काय अडचण काय?
मी तुम्हाला सांगतो की मी माझा स्वतःचा एक अनुभव सांगतो की दत्तधामला मागं जवळपास आता या गोष्टीला बरीच वर्ष झाली, एक 7-8-5 वर्ष नियमाने रोज पूर्णाचा नैवेद्य आपण करत होतो नियमाने. पण एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस बसलो मी आणि माझी माझी अशी मनाची घालमेल व्हायला लागली की आपण हे करतोय ते थोडंसं चुकतंय आपलं गणित काहीतरी. मग मी समाधी पुढे बसलो, म्हणलं आता मला काही नेमकं लक्षात येत नाही, मला मार्ग दाखवा. तर त्यावेळेला मी बसल्यानंतर ते म्हणले की अरे आज 5 वर्ष झाले की पूर्णाशिवाय मी दुसरं काहीच खात नाहीये आणि या अवस्थेत मी किती दिवस राहू, या अवस्थेत मी किती दिवस काढू याचा विचार तूच कर. मी त्या दिवशी कानाला हात लावला आणि मी त्या दिवशीपासनं 12 महिने रोजचा पूर्णाचा नैवेद्य बंद केला आणि आता दत्तधामला फक्त द्वादशी आणि पौर्णिमा याच दिवशी पूर्णाचा नैवेद्य होतो आणि बाकी महिन्याभरामध्ये बदलून बदलून मग ते वरणफळासहित सगळे नैवेद्य आपण वेगवेगळ्या पद्धतीने करतो. कारण मला सांगा ना, त्यांनी सांगितल्यानंतरही आपण आपल्यात सुधारणा जर करायची नाही आणि जर रोजच त्यांना तेच द्यायचं म्हणलं तर अर्थ काय? आपल्याला जर सगळ्या गोष्टीत बदल लागतो, सगळं लागतो, तर त्यांना लागणार नाही का? आणि त्यांना हे बदल लागणार, त्यांना लागतात. आपणही आपल्या घरामध्ये थोडेसे या पद्धतीने बदल स्वीकारायला हरकत नाही, आपण हे बदल करायला हरकत नाही. खरं तर सांगू का, हा विषय खूप मोठा आहे आणि हा विषय स्वतंत्ररित्या 3 तास बोलण्यासारखा. पण आपलं दुर्दैव आहे की आपल्याला वेळच 4 दिवसाचा, तरी या 4 दिवसामध्ये जेवढा आपल्याला याच्या विषयापर्यंत जाता आलं तेवढा आपण गेलो. पण यातनं महत्वाच्या गोष्टी या की आपल्याला संस्कार संपवायचे नाहीत, संस्कार आपल्याला टिकवायचे. संस्काराचं स्वरूप बदलू आपण, संस्काराचं स्वरूप बदलू जे फार मोठं आहे. किंवा विशेषतः आता कधी कधी असं होतं की आरत्या म्हणायची एक चढावड आपल्याकडं खूप असते, की ती चढावड इतकी असते, विशेषतः नवरात्रातल्या आरत्याची चढावड चालू शकते, त्याला काही एवढं वाटत नाही, कारण दुपारी काहीतरी पोटात पडलेलं असतं, सगळं असतं. पण महालक्ष्मीच्या दिवशीची आरत्याची चढावड जी आहे ना, ती माणसाचं बीपी खालीवर करणारी असते.
ती माणसाचं बीपी खालीवर करते. माझं म्हणणं याच्यामध्ये भाव महत्वाचा आहे, भाव महत्वाचा आहे. आरती आहे का महत्वाची? तर आरती निःसंशय महत्वाची आणि आरती नियमाने महत्वाची. पण आपणही काय करतो की हटवाद्यासारखा आपल्याला आरतीला रोज जोर येत नाही. आपल्याला फक्त कुलाचार असेल, कुलधर्म असेल त्यावेळेलाच आपल्याला आरतीला जोर येतो. एरवी आपण आरती, सकाळची पूजा जर काही घरात झाली तर आरती सुद्धा चोरासारखी होती, कधी होती कधी संपती कळतही नाही. झटकेपट आरती संपून जाते, बाकी होत नाही. आणि ज्या दिवशी असं काही असेल त्या दिवशी आपल्याला जोर येतो. उलटा आपण तो तो त्याची प्रतीक्षा वाढवतो. आरत्याची मोठी भली मोठी माळ लावतो आणि समोर नैवेद्य ठेवलेला असतो, पण आपण जात नाहीत तोपर्यंत त्याला ते खाताही येत आणि तो तो आपण आरत्या चालूच ठेवतो. माझं म्हणणं असाव्यात आरत्या, जरूर असाव्यात, पण या आरत्याला सुद्धा कुठंतरी काहीतरी थोडस की ज्याच्यापासनं घरात कोण तळमळत राहतंय का हे आधी बघा. मग ते लहान मुलं असतील किंवा आजारी मनुष्य असेल तर त्यांना तळमळत ठेवू नका, त्यांना तळमळत ठेवू नका. कधीही परमेश्वर असं सांगत नाही की त्याच्याकरता तुम्ही बाकीच्यांना वेठीला धरा म्हणून, कधी नाही सांगत. पण आपण या गोष्टी प्रामुख्याने लक्षात ठेवल्या पाहिजेत. विशेषतः महालक्ष्मीच्या वस्त्राच्या बाबतीत महालक्ष्मीचा नैवेद्य असेल की हा नैवेद्य नाही, त्यावेळेसच्या त्यावेळेलाच आपण घेतला पाहिजे. सवाष्णीच्या बाबतीत या गोष्टी आपण स्वीकारल्या पाहिजेत आणि या स्वीकारणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्या जोडीने मूळ संस्कार की घरामध्ये आपल्या लहान मुलांना एवढी तरी सवय पाहिजे की रोज घरातल्या वडीलधाऱ्या माणसांच्या किमान एकदा तरी पाया पडायची सवय ही आपल्या मुलांना असणं गरजेचं आहे. तर चला ठीक आहे, परत.